Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वीटभट्टीच्या होणाऱ्या प्रदूषणामुळे मानवी आरोग्यावर घातक परिणाम, नागरिक त्रस्त, वंचित बहुजन आघाडीची आक्रमक भूमिका. महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये मोठ्या प्रमाणावर चालू असलेल्या वीटभट्ट्यांमुळे परिसरात गंभीर धूर प्रदूषण निर्माण झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. भीमा कोरेगाव नगर, अलीनगर आणि सबा कॉलनी येथील नागरिकांनी या गंभीर समस्येच्या पार्श्वभूमीवर सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांना निवेदन सादर केले. वीटभट्ट्यांचा दाट धूर सतत परिसरात पसरत असून त्याचा परिणाम म्हणून अनेकांना श्वसनाचे आजार, ताप, खोकला तसेच टीबीसारखे जीवघेणे आजार होत असल्याची माहिती नागरिकांनी दिली. धुरामुळे एका महिलेला गंभीर आजार होऊन मृत्यू झाल्याची बाबही त्यांनी मांडली. लहान मुले, वयोवृद्ध आणि आजारी नागरिक मोठ्या प्रमाणावर या भागात राहतात. त्यांच्या आरोग्यावर थेट परिणाम होऊन परिस्थिती गंभीर बनत चालली असताना तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली. तात्काळ कारवाई न झाल्यास वीस नोव्हेंबरपासून उपोषण सुरू करण्याचा इशारा त्यांनी निवेदनात दिला. या आंदोलनादरम्यान जर नागरिकांच्या प्रकृतीला बाधा पोहोचली तर त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असेही नमूद करण्यात आले. उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरे यांनी तहसीलदारांना आवश्यक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याचे नागरिकांनी सांगितले. या संपूर्ण परिस्थितीवर वंचित बहुजन आघाडीनेही आक्रमक भूमिका घेत प्रशासनास धारेवर धरले आहे. प्रभागातील परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेताना नागरिकांच्या यातना अतिशय तीव्र असल्याचे जाणवल्याचे वंचित बहुजन आघाडीचे parbhani तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंभोरे यांनी सांगितले. अनेक निवेदने देऊनही कारवाई न झाल्याने नागरिकांचा रोष वाढला असून हे दुर्लक्ष गंभीर असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नागरिकांनी दिलेल्या उपोषणाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका अध्यक्ष प्रमोद अंभोरे, तालुका उपाध्यक्ष शेख कलीम आणि तालुका महासचिव युनुस कच्ची यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून समस्या ठामपणे मांडली. नागरिक हक्क म्हणजे केवळ तक्रारी नव्हे, तर नागरिकांच्या श्वासाचा प्रश्न असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. तातडीची कारवाई न झाल्यास श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष प्रमोदभाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापक जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला. निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा नागरिकांचा निर्णय ऐकून अंभोरे यांनी त्यांच्याशी संवाद साधला. लोकशाही प्रक्रियेतून दूर जाणे योग्य नसून मतदानच समस्यांचे समाधान करण्याचा मार्ग असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नागरिकांना वंचित बहुजन आघाडीला एक संधी द्यावी, पक्ष समस्यावर प्रत्यक्ष काम करून दाखवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट केले की हा लढा केवळ राजकीय नाही, तर सामाजिक बांधिलकीचा आहे. नागरिकांच्या सुरक्षित आणि आरोग्यदायी जीवनासाठी हा संघर्ष पुढे सुरू राहील. प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन परिसरातील नागरिकांना प्रदूषणमुक्त वातावरण उपलब्ध करून द्यावे अशी ठाम मागणी करण्यात आली.
अलीनगर धार रोड parbhani, इधर से मैं अ, वहाँ का रहवासी हूँ और मेरा घर ब- वहाँ से मेरे भ- घर के सामने सबके भट्टिया वगैरह है और पूरे लोगों को उससे त्रास होता है और दो साल से हमें तो उसको लेटर पे लेटर देते जा रहे हैं, प्रशासन कुछ इस पे एक्शन नहीं ले रहा है, इसलिए तो मैं बीस तारीख से उपोषण पे बैठने वाला हूँ अगर प्रशासन ने ये भट्टिया वगैरह नहीं हटाई।
वीटभट्ट्याचे स्थलांतर होत कसे नाही? अलीनगर भीमा कोरेगाव नगर येथील वीटभट्ट्याचे स्थलांतर. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज अलीनगर, भीमा कोरेगाव नगर, अंबिकानगर, अमीन कॉलनी, शबा कॉलनी परिसरातील नागरिक हे या भागातील वीटभट्ट्याचे स्थलांतर करण्यासाठी आज कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्याला, तहसीलदारला भेटून त्यांच्या ज्या मागणीचे निवेदन, ते त्यांच्या ज्या आरोग्याच्या अ, होत असलेलं हानी आणि त्या वीटभट्ट्यामुळं पसरत असलेला धुपन धूर हे याच्यामुळं त्रस्त झालेले सर्व नागरिक या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून या वीटभट्ट्याचे स्थलांतर करा अशी मागणी केलेली आहे. या मागणीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत असून हे जर वीटभट्टीचे स्थलांतर नाही झालं तर आम्ही या भागातील जनतेसोबत आंदोलनात उतरू, वीस तारखेपासून उपोषणात उतरू असे या ठिकाणी मी आश्वासन देतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून या तालुक्याचे तहसीलदार, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना या भागातील नागरिकांनी या वीटभट्ट्याचे स्थलांतरित करण्यासाठी निवेदन दिले, महानगरपालिकेला निवेदन दिले, तरी परंतु अद्यापर्यंत त्या वीटभट्ट्याचे स्थलांतर झालं नाही. आणि ह्या वीटभट्ट्यामुळं अनेक लोक आज स-, दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. ह्या छोट्या म-, लेकराच्या सुद्धा आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत, त्यांच्या अंगावर चट्टे आलेले आहेत, त्यांचे जे बरेच असे, म, आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. तरी सुद्धा ह्या महानगरपालिका प्रशासन असो का तहसील प्रशासन असो, जिल्हाधिकारी प्रशासन असो, यांना आतापर्यंत जाग आला नाही. आणि म्हणून यांना जाग आणण्यासाठी आज अनुराधा ढालकरी मॅडम यांना भेटून उपजिल्हाधिकारी हे निवेदन दिलं आहे. आणि ढालकरी मॅडमनं सुद्धा तात्काळ या निवेदनाची दखल घेऊन तहसीलदार साहेबाला फोन करून या भागातील वीटभट्ट्या स्थलांतर कसावं करावं अशा सूचना दिलेल्या आहेत, अशी या दिलेल्या आहेत. यामुळं आम्ही या जिल्हाधिकारी, उप उपजिल्हाधिकारी ढालकरी मॅडम सुद्धा आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
Parbhani शहर महानगर पालिका, धार रोड और अलीनगर, भीमा कोरेगांव, इसकी बस्ती के अंदर पूरे ईट भट्टे है और इसकी वजह से हमारे इतनी परेशानी है कि रात में हम सो नहीं सकते और हमारे बच्चों को इतनी परेशानी हो रही कि हमारे बच्चे दवाखाने में एडमिट रह रहे। हमारी मांगनी ये है कि वो ईट भट्टी वहाँ से बंद हो जाना।
निवेदन देताना रिपाई गवईगडचे पंडित ठोमके, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रमोद अंबोरे, महासचिव युनुस कच्ची, जफर खान, संदीप वायवळ, शेख कलीम आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, Parbhani.